नमस्कार. कर्जत खालापूर दोन्ही तालुक्यातील माझ्या मतदारसंघातील सगळ्या माझ्या माता भगिनींना सगळ्यांना नमस्कार करतो. महाराष्ट्र राज्याचे सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब या माझ्या तिन्ही मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही योजना जी आपल्या सगळ्यांसाठी आणलेली आहे, या योजनेचा लाभ हा प्रत्येक लाभार्थ्यांनी त्या ठिकाणी घेतला पाहिजे आणि यासाठीच आपण जागोजागी प्रत्येक गावोगाव त्या त्या ठिकाणी आपण शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आपण त्या त्या ठिकाणी जाऊन त्या त्या ठिकाणी शासकीय यंत्रणा असेल यांनासुद्धा तात्काळ आपण त्या त्या ठिकाणी जाण्यासाठी सांगितलेलं आहे. अंगणवाडी सेविका असेल किंवा बाळासाहेब भवनमधून आपल्या आमदार महेंद्र थोरवे फाउंडेशनच्या माध्यमातून सुद्धा आपण प्रत्येक ठिकाणी ज्या ज्या लाभार्थी महिला आहेत या साऱ्यांना याचा लाभ या ठिकाणी मिळाला पाहिजे. प्रत्येक महिलेला, लाभार्थी महिलेला 1 जुलैपासून ही योजना सुरू झालेली आहे आणि या योजना जवळजवळ 31 ऑगस्टपर्यंत याची मुदत आहे. त्यामुळे आपण जेवढे आपल्याला फॉर्म आपल्याला या ठिकाणी भरता येतील ते तात्काळ आपण त्या ठिकाणी भरून देण्याचं काम या ठिकाणी करावं. 1 जुलैपासून जे लाभार्थी आहेत त्यांना लाभ जुलैपासूनच मिळणार आहे. जरी कोणत्याही लाभार्थी महिलेचा फॉर्म आपण भरताना त्या ठिकाणी ऑगस्टमध्ये भरला गेला तरी जुलैचा हप्तासुद्धा त्यांना त्या ठिकाणी मिळणार आहे. आणि अशा पद्धतीने हा प्रत्येक महिलांपर्यंत त्या ठिकाणी हा राज्य शासनाच्या माध्यमातून ही योजना पोहोचवायचं काम आपण या ठिकाणी करणार आहोत. महिला सक्षमीकरण व्हावं या दृष्टिकोनातून राज्य शासनाने उचललेलं हे एक मोठं पाऊल आहे आणि या माध्यमातून महिला सक्षमीकरण व्हावं यासाठी बचत गटाच्या माध्यमातून असेल, माझी लाडकी बहीण ही योजना मुख्यमंत्र्यांनी आपण ही योजना ही संकल्पना राबवलेली आहे. याचा लाभ हा प्रत्येक लाभार्थ्यांनी महिला भगिनींनी त्या ठिकाणी घ्यावा. जेवढ्या महिला भगिनींना ज्या ज्या आता आपण या ठिकाणी सांगितलेल्या शासनाने जे अटीशर्ती दिलेल्या आहेत त्या पद्धतीने एखादं जरी त्याच्या डॉक्युमेंट्स त्याच्यामध्ये असतील तरी आपण त्या माध्यमातून ही योजना त्यांच्यापर्यंत पोहोचवायचं काम आपण त्या ठिकाणी करणार आहोत. आणि म्हणून प्रत्येक महिला भगिनींनी याचा लाभ घ्यावा असे मी जाहीर आव्हान या ठिकाणी आमदार महेंद्र थोरवे या मतदारसंघाचे आमदार म्हणून करत आहे. मी पुन्हा एकदा साऱ्यांना या ठिकाणी शुभेच्छा देतो. नमस्कार.